गडावरती तुम्ही आता येताना सर्वजण पायी चढून आलात ना, पायी चढत असताना येताना तुम्ही सर्वांनी गडाचा महादरवाजा पाहिलात. त्या महादरवाजाच्या बाजूला हिरकणीचा कडा आहे. तर आम्ही येथून दाखवतो, खूप दूरवरती आहे. हे धुकं असल्यामुळे तुम्हाला आता तो पाहायला मिळत नाहीये. म्हणजे पाठीमागे मी तुम्हाला नगारखाना पण दाखवणार आहे. एकदा महाराजांच्या काळात गडावरती नगारखान्यामध्ये नगारे वाजले ना, त्या काळात पूर्णपणे गडाचे दरवाजे बंद करायचे. आणि हिरकणी गडावरती दूध विकण्यासाठी आली होती. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा, खास दूध विकण्याचा दिवस होता. दूध विकण्यासाठी गडावरती आली होती. काय झालं, सांजेवेळ ठळून गेली, सूर्य मावळता झाला, गडाचे दरवाजे बंद झाले, म्हणून ती हिरकणी बाळासाठी डोंगर खाली उतरून गेली. पण मगाशी मी तुम्हाला सांगितलं, ज्याने हा गड बांधला ना त्या आर्किटेक्चरचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. त्याने हा गड बांधला ना तेव्हा गॅरंटी पत्र दिलं. गॅरंटी पत्र काय दिलं, खाली जाईल पाणी आणि वरती चढून येईल हवा, याच्यावरती गडाती कोणीच येऊ शकत नाही. पण हिरा नावाची गवळण खाली उतरून गेलेली असते. मग महाराज त्या हिरोजीला काय म्हणतात की हिरोजी, तुम्ही आम्हाला गडाचं गॅरंटी पत्र दिलं, याचा अर्थ गडाचं बांधकाम कच्चं आहे, पक्क झाले नाही आहे. एखादी स्त्री जर खाली उतरून जाते तर एखादा शत्रू गडावरती सहज चढून येऊ शकतो. मग त्या हिरोजीने काय केलं, राजांसमोर मान खाली घातली, तो कडा तासला, कड्याला बांधार घातला आणि त्या कड्याला नाव दिलं हिरकणीचा बुरुज. कल्पना करा. मग तिथे बुरुज बांधला. मग बुरुज बांधल्यानंतर आपल्या महाराजांनी त्या हिराला सांगितलं, तू मला आता खाली उतरून दाखव. त्यावेळी ते माता आई महाराजांना काय म्हटली की महाराज, त्या वेळेला त्या क्षणाला माझं मला बाळ दिसत होतं, आता मात्र महाराज मला कडा दिसतोय. महाराज त्या डोंगरावर मी खाली उतरून जाऊ शकत नाहीये. मग महाराजांच्या शिपायाने काय केलं, तिला पालखीमध्ये बसून गडावरती आणले आणि पुढे नगारखाना आहे, त्या नगारखान्यामध्ये त्या हिरकणीचा सत्कार केला. म्हणजे त्या मातेने आईने दाखवून दिलं आईचं किती मुलावरती प्रेम असतं. कल्पना करा. समोरच्या बाजूला बघा, समोरच्या बाजूला एक विटामध्ये बांधलेली रूम दिसते का? ही राजांच्या काळातली टाकसाळ रूम आहे. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात शिवराई होऊन नाणी राजमुद्रा पूर्वी त्या ठिकाणी तयार करायचे. आताची थोडक्यात आताची रिझर्व्ह बँक कल्पना करा. म्हणजे महाराजांच्या काळात तिथे त्यांची राजमुद्रा होती ना, प्रतिपचंद्र लेखे व वर्ध विष्णू वंदिता शासुन शिवशा मुद्रा भदराय राजते. ही महाराजांची राजमुद्रा पूर्वी तेथे तयार करायची. त्याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण मिंट म्हणतो. समोर बघायचे तुम्हाला अष्टकोन गोल गॅलरी दिसते. ही महाराजांची सध्या बाल्कनी गॅलरी. पण याच बाल्कनीच्या बाजूला हा आयताकार चौरस दिसतो ना, तो कोपऱ्यात एल आकारचा दगड आहे. आता खाली जाणं बंद केले तर अंधार आहे पूर्णपणे त्याच्या खाली. त्याच्या आतमध्ये खाली एक 10 बाय 10ची रूम आहे. त्या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. आपल्या राजांना गुपित चर्चा करायची असेल, गुपित बोलायचं असेल तर महाराज त्या ठिकाणी गुपित चर्चा करायचे, म्हणून त्याला गुप्त खलबतखाना म्हटलं गेलेलं आहे. आणि महाराजांचे गुप्तचर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक.
बहिर्जी नाईक काय करायचे? आजूबाजूच्या गड किल्ल्यात गावात जायचे, तिथे वेगवेगळे कपडे परिधान करायचे, ते तिथे वेगवेगळ्या भाषा बोलायच्या, त्या गावातल्या तिथे खबर महाराजांपर्यंत पोहोचवायच्या. त्यांना 18 भाषेचं ज्ञान होतं, कल्पना करा. स्वराज्याचा तिसरा डोळा म्हटलं जातं, कल्पना करा. त्यांच्या पत्नीलाही माहिती नव्हतं की आपले पती स्वराज्याचे गुप्तहेर आहेत, कल्पना करा. औरंगजेबाच्या दरबारामध्ये जाऊन त्याच्या दाढीला हात लावून येणार एकमेव व्यक्ती म्हणजे बहिर्जी नाईक, कल्पना करा. ही त्यांची खलबतखाना सिक्रेट रूम आहे, कल्पना. या खलबतखान्याच्या बाजूला हे खाली लाईन मध्ये दोन स्तंभ पाहायला मिळतात का सर? हा जो पहिला दिसतो ना सगळ्यात मोठा उंच, याला 7 मनोरे. हा एकावरती असा 7 मजली होता. 7व्या मजल्यावरती पाण्याची टाकी होती. छत्रपती शिवरायांच्या रायगडावरती ज्या राण्या होत्या ना, ही राण्यांची बाल्कनी आहे, कल्पना करा. त्याच्याच बाजूला दुसरा दिसतो तो विजयस्तंभ. विजयस्तंभ म्हणजे काय? आपल्या शिवाजी महाराजाने कोणता गड कोणता किल्ला जिंकला की महाराज त्या ठिकाणी भगवा ध्वज किंवा काही तज्ञ लोक सांगतात गवताची गंजी मोळी पेटवली जायची, त्याच्यातून धूर निघाला की आजूबाजूच्या गावाचे किंवा परिसराचे लोक समजायचे आज शिवाजी महाराजांनी कोणता तरी गड किंवा कोणता तरी किल्ला जिंकला, म्हणून त्याला विजयस्तंभ म्हटलं गेलेलं. हे विजयस्तंभ मनोरे त्या काळात 7-7 मजले असायचे. पैठणी कापडाने मखमली पडद्याने सजवलं जायचं, त्याच्या आतमध्ये दिवे पेटवले जायचे आणि दिव्यांच्या उजेडामध्ये राजे प्रतिबिंबायना खालच्या गंगासागर तलावामध्ये पाहायचे. म्हणजे तुम्ही एक कल्पना करा त्या काळातलं या राजधानीचं गडाचं वैभव कसं असेल, कल्पना करा. या बाजूला इकडे तुम्हाला छोट्या छोट्या खिडक्या पाहायला मिळतात. हे टेहळणी बुरुज आहेत, म्हणजे जे पारेकर लोक आहेत किल्ल्याचा पारा इथून करायचे, पुण्याला टेहळणी बुरुज म्हटलं गेलेलं आहे. आणि तुम्ही ज्या कट्ट्यावरती सगळेजण बसलेला आहात, हा सचिवालय सेक्रेटरी, रायगडाचा मेन जो काही जो कागदीपत्र व्यवहार आहे ना तो इथे चालले जायचा, पुण्याला सचिवालय सेक्रेटरी म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे हा दिवाणे खास खास लोकांच्या बैठक इथे घेतल्या जायच्या. आणि पुढचं दिवाणे आम, आम म्हणजे ज्यांचा दरबार, जिथे राज्याभिषेक झाला ती जागा, ते पाहायला आता पुढे जाऊया.